लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महाबोधी महाविहार आंदोलनाचे प्रणेते भंते अनागारिक धम्मपाल व पेरियार स्वामी जयंती आणि भैयासाहेब आंबेडकर स्मृतिदिन निमित्त आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्यानुसार बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संपूर्ण भारतीय बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बौद्ध महासभा, भिक्खू संघ आणि तमाम बुद्ध आंबेडकर विचारधारा समाज संघटन संस्था मंडळे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 17/9/2025 रोजी सकाळी जनाक्रोश आंदोलन मोर्चा बुद्धगया, महाबोधी विहार, महू जन्मभूमी आणि नागपूर दीक्षाभूमी या आमच्या अस्मितेच्या स्मृतीच्या धरोहर मनुवादीच्या हातातून आमच्या बौद्धांच्या हातात सरकारने दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, the Buddhist Society of India व समता सैनिक दलाचे प्रमुख डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी आझाद मैदान येथे आयोजित केलेल्या जनआक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने जमलेल्या तमाम लोकांपुढे आपले ठाम परखड मत मांडले. तथागत भगवान बुद्ध यांना बुद्धत्व प्राप्त झाले ते युनेस्कोने संरक्षित केलेले जागतिक बौद्धांचे ठिकाण बौद्धगया महाबोधी विहार हे संपूर्णपणे बौद्धांना नियमन करण्यासाठी देण्याऐवजी बौद्धगया मंदिर अधिनियमन 1949 सरकारद्वारे 9 सदस्यमध्ये केवळ 4 बौद्ध सदस्य असून हा बौद्धगया मंदिर कायदा संविधानिक अधिकाराचे अनुच्छेद 25 आणि 26 उल्लंघन करणारे आहे. बौद्धगया मंदिर कायदा 1949 हा संपूर्णपणे संविधान अनुच्छेद 13च्या विरोधी आहे. त्यामुळे बौद्धांचे महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्धांना द्यावे. 2. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक त्यांचे जन्मस्थळ महूमध्ये निर्माण करून मध्य प्रदेश सरकारने महान कार्य केले आहे. मात्र या स्मारकाचे व्यवस्थापन बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेच्या विरुद्ध होत आहे. तेथे जय भीमशिवाय अन्य घोषणा दिल्या जात आहेत. त्यामुळे येथे देश विदेश येथून आलेले लाखो भीम अनुयायी व्यथित होऊन त्यांचा आक्रोश अंतिम क्षणाला पोहोचला आहे. त्यांचे आंदोलन महू, इंदौर तथा देशभरामध्ये चालत आहे. या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश सरकारने महू जन्मस्थळी के स्मारक के संपूर्ण व्यवस्थापन समितीच्या घटनेनुसार the Buddhist society of इंडियाकडे द्यावे. 3. नागपूर दीक्षाभूमी निर्माण करण्याचे मूळ शासकीय संमतीपत्र तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र The Buddhist society of इंडियाचे द्वितीय राष्ट्राध्यक्ष भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या नावावर देण्यात आले होते. परंतु नंतर दीक्षाभूमी स्मारक समितीने दीक्षाभूमीवर बेकायदेशीर कब्जा केला आहे. दीक्षाभूमीवर पार्किंगच्या नावाखाली विद्रुपीकरण केले गेले असून त्याच्या विरोधामध्ये संविधान चौक नागपूरमध्ये भीमसैनिकांमार्फत निरंतर आंदोलन चालविले जात आहे. त्यामुळे दीक्षाभूमी नागपूरचे विद्रुपीकरण दूर करून त्यांचे व्यवस्थापन the Buddhist society of इंडियाकडे द्यावे. तसेच डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर पुढे असे म्हणाले की आता आमच्या कक्षा वाढवाव्या लागतील. मौर्य, कुशवाहा, यादव हे आपलेच आहेत. त्यांच्याशी संवाद साधून आपण सत्तेत येऊन आपण आपली धरोहर संरक्षित केली पाहिजे. यावेळी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती व रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर, लक्ष्मण भगत आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने मुंबई प्रदेशचे चेतन अहिरे, स्नेहल सोहनी यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन पाठिंबा जाहीर केला. या आंदोलनात the Buddhist society of इंडियाचे trustee chairman doctor Harish Ravalia, trustee राष्ट्रीय उपाध्यक्ष व मुंबई कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट SK Bhandare, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुमनताई पवार, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट SS Wankhede, UG Borade अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, विलास वानखेडे अध्यक्ष मुंबई प्रदेश, स्वातीताई शिंदे अध्यक्षा महाराष्ट्र राज्य महिला, विजय गायकवाड अध्यक्ष ठाणे, सुशील वाघमारे रायगड दक्षिण अध्यक्ष, संतोष जाधव रायगड उत्तर अध्यक्ष, नामदेव जगताप अध्यक्ष नवी मुंबई जिल्हा, प्रफुल्ल चुपे पालघर जिल्हा अध्यक्ष, अनंत जाधव झोन 5 अध्यक्ष, विमलानंद कांबळे ठाणे महानगर अध्यक्ष, मनीषा साळवे मुंबई झोन 5 यांनी आंदोलनाची भूमिका मांडली. राष्ट्रीय सचिव BH Gaikwad व भिकाजी कांबळे यांनी सूत्रसंचलन केले. संस्थेचे ट्रस्टी कॅप्टन प्रवीण निखाडे आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर जगदीश गवई यांनी प्रमुख उपस्थिती होती. मोर्चाचे व्यवस्थापनाचे काम समता सैनिक दल DH Acharya, Pradeep Kamble, Mohan Sawant, Vandanatai Sawant, Vasudev Hivrale, Nilesh Pawar, Mangesh Adsule, Abhijit Garbade इत्यादींनी केले. या आंदोलनाला जनतेचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला असून सुमारे 5000 जनसमुदाय आझाद मैदानावर एकवटला होता. शिस्तबद्ध आणि उत्स्फूर्त पद्धतीने हे आंदोलन पार पडले. या कार्यक्रमाला मुंबई प्रदेशचे 6 झोन, ठाणे, पालघर, नवी मुंबई, रायगडचे बौद्ध उपासक उपासिका, पदाधिकारी, कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे अधिकारी, सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी वरील पदाधिकारी शिवाय मुंबई प्रदेशचे दयानंद बेडेकर, राजेंद्र सत्वधीर, विलास ढोबळे, सागर गांगुर्डे, तानाजी साबळे, सुनील बनसोडे, संतोष दिलीप लिहिणार, अनिल पहुरकर, SK Jadhav, Ashok Jadhav, Baban Tayde, Vilas Khade, Sonali Katar Navare, Sarika Jhimur, केंद्रीय कार्यालयाचे doctor Rajesh Pawar, BS Kamble, CB Teltumbde, रागिणीताई पवार, सुप्रियाताई कासारे, अनिल मनोहर, महाराष्ट्र राज्याचे अशोक केदारे, प्रशांत गडकरी, उत्तम मगरे, रवींद्र गवई, जयंत लवांडे, सुजाताताई कांबळे, छायाताई घोक्षे, सुनंदाताई वाघमारे इत्यादींनी विशेष परिश्रम घेतला. हा जन आक्रोश मोर्चा व याची माहिती सर्व समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.